दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी महादेव कोगनुरे कटिबद्ध. गावभेट दौऱ्यादरम्यान मनसेला प्रतिसाद. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. माझा प्रत्येक क्षण हा सामान्य माणसाच्या सेवेसाठी बांधील असेल, असे मी तुम्हाला वचन देतो, असे सांगत रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून मला एक संधी द्यावी, असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांचे झंझावात गावभेट दौरा सुरू आहे. प्रत्येक गावात कोगनुरे यांचे पुष्पगुच्छ देऊन फटाक्याच्या जोरदार आतषबाजीने जल्लोषात स्वागत होत आहे. कुठलेही पद नसताना, राजकीय पार्श्वभूमी नसताना महादेव कोगनुरे यांनी केलेल्या समाजकार्याचे कौतुक होत आहे. यंदा माझे मत महादेव कोगनुरे यांनाच देणार, अशी प्रतिक्रिया प्रत्येक मतदार करत आहेत. रविवारी महादेव कोगनुरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताफ्याने बोरूळ, कणबस, शिरवळ, इंगळगी, हिपळे, सावतखेड, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, गुंजेगाव, कंदलगाव, अकोले आदी गावात दौरे केले. गावभेट दौऱ्यादरम्यान महादेव कोगनुरे म्हणाले की, आपल्याला नवनिर्माण सेना आपल्याला नवनिर्माण करायचे असेल तर प्रस्थापित राजकारण्यांना धक्का देऊन माझ्यासारख्या प्रामाणिकांनी जनसेवेची इच्छा असणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही एक संधी द्या. आतापर्यंत तुमचा अपेक्षाभंग झाला आहे. मला निवडून दिल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटेल असेच कार्य माझ्या हातून होईल, याची खात्री देतो. ज्येष्ठ नागरिकांचे कोगनूर यांना आशीर्वाद. महादेव कोगनुरे यांचे जोरदार स्वागत होणारे गावभेट दौरे आता विरोधकांच्या तोंडाचे पाणी पळवत आहेत. दौऱ्याला होणारी तरुणाईची गर्दी आणि सर्वसामान्य नागरिकांचा वाढता प्रतिसाद मतदारसंघातून कोगनूर हेच विजयी होणार हे दर्शवत आहे. ज्येष्ठ महिला आणि नागरिक ही कोगनूर यांचे तोंड भरून.